श्री स्वामी समर्थ. तर बघा, उद्या आहे ऋषीपंचमी. तर ऋषीपंचमीचे व्रत प्रत्येक महिलांनी आवर्जून करावे आणि त्याचबरोबर ऋषीपंचमीची कहाणीसुद्धा प्रत्येक महिलांनी आवर्जून ऐकावी. ऋषीपंचमीचे व्रत करून कहाणी ऐकल्याने महिलांच्या सर्व पापांपासून मुक्तता मिळते आणि त्याचबरोबर महिलांच्या मासिक धर्मातील सर्व दोष दूर होतात. ऋषी पंचमीची कहाणी. एका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी दोघंही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्रद्ध श्राद्ध पक्ष करी, आपल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे. खिरीपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील. मुलाला ब्रह्महत्याचं पाप लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं बैलानं तिला विचारलं तशी ती म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं. ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून ते पातेल्यास मी जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. ह्याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास. त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं. तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला. कुत्रीला अन्न घातलं. दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला. घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला एक प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून याचा उपाय मला सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषीपंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो. चांदण्या पंखाखाली पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं. आघाड्याची प्रार्थना करावी. त्याच काष्टानं दंतधावन करावं. आवळकाठी कुटून घ्यावी. तीळ वाटून घ्यावे. ते तेल केसाला लावावं. मग आंघोळ करावी. धुतलेली वस्त्र नेसावी. चांगल्या ठिकाणी जावं. अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. ह्या व्रतानं काय होतं?
रजस्वला दोष नाहीसा होतो, पापांपासून मुक्तता होते आणि नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागतं, मनी इच्छित कार्य होतं. मुलांना ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना दिलं, त्या पुण्यानं काय झालं, रजोदोष नाहीसा झाला, आकाशातून विमान उतरलं, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली, दोघं विमानात बसून स्वर्गास गेली, मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी संपूर्ण. तर बघा, अशा प्रकारे ऋषीपंचमीचे व्रत केल्याने आणि त्याची कहाणी ऐकल्याने सर्व पापांपासून मुक्तता होते आणि स्त्रियांना मासिक धर्माच्या सर्व दोषांपासून मुक्तता देखील मिळते. तर प्रत्येक स्त्रियांनी ऋषीपंचमीचे व्रत आवर्जून करावे आणि त्याची कहाणीसुद्धा आवर्जून ऐकावी.